नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहे बघा B A M S B H M S थोडक्यात आयुष तुमची ऑल इंडियाची आणि महाराष्ट्राची काउन्सिलिंग कधी सुरू होणार तुम्हाला हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या सर्व प्रश्नांचं देखील या ठिकाणी मी आन्सर देणार आहे मित्रांनो. ओके, व बघा तुम्हाला या ठिकाणी जर आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायची असेल M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy व बी एस सी नर्सिंग, तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. ओके, यामध्ये काय असणार बघा, डिटेल काउन्सिलिंग करून दिली जाणार तुमची, तुमची कॉलेजची लिस्ट बनवून दिली जाणार बघा तुमच्या मार्क्सच्या बेसिसवरती, rank and cut off analysis असणार. थोडक्यात जर तुम्ही आमच्यासोबत जर जॉईन करताय बघा एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये, तर यासाठी तुम्हाला ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे Next Step Academy चं, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जसं जॉईन करता तुमची सर्व डिटेल आमच्याकडे येते, त्यानंतर आम्ही तुम्हाला आमच्या दुसऱ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करतो व त्यासोबतच तुम्हाला अल्टरनेट नंबर देतो व तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न असतील तुम्ही ते अल्टरनेटवर नंबरवर विचारू शकता. जे काही नवीन अपडेट येतील ते ग्रुपवर आम्ही टाकतो आणि जे काउन्सिलिंग असते बघा संपूर्ण काउन्सिलिंग, त्यासाठी विशेष गायडन्स चांगल्या पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगतो आमच्या ऍप्लिकेशनमध्ये. जॉईन करायचं असेल तर एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये करून टाका. स्पेशल गायडन्स असणारे लो मार्क कॅन्डिडेटसाठी आणि यामध्ये लाईव्ह काउन्सिलिंगचे थेट सेशन कंडक्ट केले जाणार आहे बघा तुमच्यासाठी, तुमचे प्रश्न सर्व देखील यामध्ये सॉल्व्ह होणार. जर सर्व प्रोसेस आमच्याकडून करवण्याचं ठरवतोय तर आमची फीस आहे बघा सात हजार. यामध्ये तुमचं फॉर्म फिलिंग वगैरे सगळं इन्क्लूड असेल बघा ऑल इंडिया प्लस महाराष्ट्रासाठी. ओके, तर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे, तुम्ही जॉईन करू शकता. आणि अजून जर तुम्ही आमचं व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे नवीन नवीन अपडेटसाठी. आता बघूया आपण या ठिकाणी तुमचं आयुषची जी काउन्सिलिंग आहे बघा, AYUSH counseling ही कधी सुरू होणार. ओके, आपण आता बघूया. चला मग या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही all India AYUSH counselling double A triple C expected schedule आपण या ठिकाणी बघणार आहे बघा. मी तुम्हाला सांगणार आहे आता तुमची आयुषची जी काउन्सिलिंग ती कधीपासून सुरू होणार. तर बघा याच्या स्टेज दिला या ठिकाणी आणि या ठिकाणी एक्सपेक्टेड डेट आपण घेतलाय. तर बघा यामध्ये तुमचं नोटिफिकेशन आणि सीट मॅट्रिक्स हे लास्ट वीक ऑफ ऑगस्ट म्हणजे पंचवीस ते तीस ऑगस्ट या दरम्यान काय येऊ शकतो तुमचं या ठिकाणी नोटिफिकेशन आणि सीट मॅट्रिक्स येणार. ओके, मग या ठिकाणी तुमचं राऊंड वन साठी राऊंड वन आणि रजिस्ट्रेशन कधी स्टार्ट होणार, तर फर्स्ट अँड सेकंड सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये काय होऊ शकतं तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊ शकतो आणि राऊंड सुरू होऊ शकता. ओके, राऊंड वनचा रिझल्ट बघा कधी येणार, तर टेन्थ अँड ट्वेल्थ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला काय येऊ शकतो तुमचा या ठिकाणी रिझल्ट येऊ शकतो. हे कशासाठी मित्रांनो, हे जे तुमचं एक्सपेक्टेड शेड्यूल आहे बघा या ठिकाणी डबल ए ट्रिपल सी साठी. ओके, त्यानंतर रिपोर्टिंग टू कॉलेज, कॉलेजला कधीपर्यंत रिपोर्टिंग करायची तुम्हाला मिड सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आपण कशाच्या बेसिसवरून तुम्हाला हे सांगतोय, तर जो लास्ट इयरचा दोन तीन वर्षाचा जो अनालिसिस केलाय आपण, डेटा घेतला या ठिकाणी ऑल इंडिया एमसीसी नंतर किती दिवसानंतर आयुषची काउन्सिलिंग सुरू होते व कितव्या राऊंड नंतर स्टेटची काउन्सिलिंग सुरू होते व किती दिवसानंतर होते, ते त्या बेसिसवरून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय मित्रांनो. ओके, चला मग नंतर तर बघा ऑफिशियल वेबसाईट आहे बघा, तुम्हाला या ठिकाणी जर डबल ए ट्रिपल सी साठी जर रजिस्ट्रेशन करायचं आहे double A triple C dot go G O V dot in या वेबसाईटवरती काय करायचंय तुम्हाला डबल ए ट्रिपल सी साठी रजिस्ट्रेशन करायचंय. मित्रांनो हे आता तुमची state AYUSH counselling expected timeline या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा या ठिकाणी तुमचं राऊंड वनचं रजिस्ट्रेशन स्टेटचं कधी होणार, तर मिड टू एंड सप्टेंबर या दरम्यान काय होऊ शकतो तुमचं डबल ए ट्रिपल सी साठी रजिस्ट्रेशन आणि राऊंडचं या ठिकाणी काय होऊ शकतो सुरू होऊ शकता. मग त्यानंतर बघा राऊंड वनचं रिझल्ट कधी येणार तुमचं, तर तुमचं राऊंड वनचं result last week of September मध्ये येऊ शकतो. ओके, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे व पालकांचे देखील प्रश्न आहे, खूप सारे विद्यार्थी व पालक मित्र या ठिकाणी फोन करताय, कंटिन्युअसली विचारताय बीएमएस बीएचएमएस थोडक्यात आयुषसाठी काउन्सिलिंग कधी सुरू होणार. तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे प्रश्न आहे म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्यासाठी आन्सर देतोय, तुमचे प्रश्न आहे म्हणून या ठिकाणी तुम्ही जास्त कॉल करताय म्हणून आम्ही थोडक्यात तुमच्यासाठी एक टेंटेटिव्ह शेड्यूल या ठिकाणी बनवलाय. बघा रिपोर्टिंग टू कॉलेज कधीपर्यंत करायची तुम्हाला फर्स्ट वीक ऑफ ऑक्टोबर असा प्रकारे असणार आहे तुमचा डबल ए ट्रिपल सी आणि स्टेट कोट्याचं या ठिकाणी शेड्यूल. ओके, थोडक्यात बघूया विद्यार्थी मित्रांनो, बघा इम्पॉर्टंट पॉइंट्स दिले या ठिकाणी काही तुमच्यासाठी जे तुम्हाला लक्षात ठेवायचे. Fifteen percent all India quota counselling is conducted by double A triple C, म्हणजे ज्या पंधरा पर्सेंट जागा असतात तुमच्या आयुषसाठी ते कोण कंडक्ट करते या ठिकाणी, तर double A triple C. Okay, त्यानंतर बघा जे राहिलेल्या पंच्याऐंशी पर्सेंट सीट आहे बघा तुमच्या, ते कशाचे आता स्टेट कोटा काउन्सिलिंग असते बघा, ज्याला हँडल करते बाय बघा स्टेट आयुष अथॉरिटीज. ओके, तर ज्या पंधरा पर्सेंट जागा आहे तुमच्या ते डबल ए ट्रिपल सी करणार. ओके, त्यावरती काय होणार तुमची ऑल इंडियासाठी काउन्सिलिंग होणार आणि ज्या राहिलेल्या पंच्याऐंशी पर्सेंट जागा आहेत थोडक्यात स्टेट आयुष अथॉरिटीज या ठिकाणी काय करणार कंडक्ट करणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा आता बघा यानंतर यामध्ये एक पॉईंट दिले बघा, separate registration is required for double A triple C and state counselling. दोघांसाठी डबल ए ट्रिपल सी आणि स्टेट काउन्सिलिंग साठी दोन वेगवेगळे रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचे. डबल ए ट्रिपल सी ची मी तुम्हाला वेबसाईट सांगितली आणि तुम्हाला जो पंच्याऐंशी पर्सेंट कोटा आहे याचा सीईटी सी या पोर्टलवरती करायचं मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा M B B S B D S counselling registration is not valid for AYUSH courses. थोडक्यात जर तुम्ही पहिले एमसीसीची जर काउन्सिलिंग केली असेल आणि त्यामध्ये जर एमबीबीएस बीडीएसचं रजिस्ट्रेशन केलं असेल तर हे रजिस्ट्रेशन आयुषसाठी व्हॅलिड नसणार, तुम्हाला देखील नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागणार डबल ए ट्रिपल सी साठी. ओके, त्यानंतर बघा, apply separately on both portals if you wish to participate in both. तुम्ही दोघा दोघी पोर्टलवरती काय करू शकता, अप्लाय करू शकता. जर तुमची इच्छा असेल तुम्हाला डबल ए ट्रिपल सी आणि त्यासोबत स्टेट कोटाची काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही दोघांमध्ये काय करू शकता, या ठिकाणी अप्लाय करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर माहिती आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक केलं नसेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायचंय, तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.